शेतकरी बंधूंनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता ही चिंचेची जात आहे PKM. Total 5 वर्षाची रोपं आहेत, 60 किलोची बॅग आहे. बघू शकतोय आपण, ही जी रोपं आहेत ही लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात फळधारणा म्हणजे चालू वर्षातच फळधारणा घेता येते. लागवड अंतर आहे 20 बाय 20, एकरामध्ये 120 रोपं बसतात. उत्पादनही घेता येतं. ज्या चिंचेचं आयुष्यमान 150 वर्ष असणारी ही चिंच आजचं लोडिंग चाललं आहे. श्री रत्नाकर आनंदा थोपटे सर, मुक्कामपूर चिखली, तालुका वाई, जिल्हा सातारासाठी. बघू शकतोय आपण खोड, अशा प्रकारची तयार झाडं आहेत. तर ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. चिंच जमिनीत लागली की झपाट्यानं वाढत्या. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे थोपटे सरांनी चिंच, कारण आपले बरेच डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोक असतील, यांनी पुढच्या पिढीसाठी, कारण ज्या झाडाचं आयुष्यमान 150 वर्ष आहे, अशा प्रकारचे चिंच लोडिंगचं नियोजन जे चाललेलं आहे. तर चिंच म्हटलं तर याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे आणि तयार झाड असल्यामुळं लावलं की आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडेही मिळतात आपल्याकडे 5 वर्षापर्यंत. बघू शकतो आता आपण चिंचेची उंची. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं लावताना आपल्याला खड्डा 2.5 बाय 2.5 बाय फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळीपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 टीनची आळवणी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता चिंच जर म्हटलं तर PKM ही जात जी आहे कोइंबतूर विद्यापीठानं तयार केलेली जात आहे आणि चिंच प्रत्येक वर्षी याला फळधारणा होत असते. आपल्याकडं चिंच लावल्यानंतर ज्याला आपण ताण म्हणतो, पाऊसकाळ संपल्यानंतर चिंचेला पूर्ण पाणी बंद करायचं आहे. जंगली झाड असल्यामुळं पानगळ झाली की आपल्याला फुल फ्लॉवरिंग चालू होतं आहे. गेल्या वर्षी चिंचेचा भाव 6,000 रुपये क्विंटल म्हणजे 60 रुपये किलो भाव होता. दिवसेंदिवस मेडिसिन प्लांट असल्यामुळं चिंचेला बाजारात चांगली मागणी. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक वर्षी कलमी रोपाला फळे येत असतात, म्हणून शेतकरी बंधूंनी शक्यतो कलमी रोपं लावा. कलमी रोपं लावण्याचा फायदा काय आहे तर चिंचेची जी साईज आहे ही डेरदार होत्या, झाड पसरतं चांगलं आणि आपल्याला उत्पादन हे जेवढी फांदी वाढेल तेवढं उत्पादन मिळत असतं. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो आपण चिंच लोडिंग. अशाच प्रकारचे आपल्याकडे जांभळ असेल, आंबा असेल, पेरू, लिंबू, चिकू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीची रोपाबरोबरच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.